अगे चंपाकाई, आवर की लवकर, झालं का नाही तुझं?
काय झालंय वरडायला?
अगं सगळ्यांचं पोट एवढं मऊ असतं, तुझं एवढं कठीण कसं लागलं?
पोराचा गोडगा बेडगा लागला असेल.
बरं बरं चालतंय, आवर जा लवकर.
जरा दम आहे का नाही? पावडर तर लावू दे की मला.
चंपाकळी, तू पावडरीचा अख्खा डबा जरी तोंडाला लावलास का नाही तरी तू काळीच दिसणार आहेस.
काय म्हटलास बोकडा?
अगं सॉरी सॉरी सॉरी, जा जा, आवर जा, आवर जा लवकर.
हा.
आईला 18 वर्ष झालं तरी पोरगा अजून हिच्या पोटातच आहे, कवा बाहेर येते काय माहित. का डायरेक्ट ग्रॅज्युएशन करून MPSC ची पोस्ट काढूनच येते बाहेर.
अहो कशी दिसते मी?
हा खरं सांगू?
हा खरं सांगा कशी दिसते. मुका बिका घेताय काय?
नाही ना, मुका नाही घेत.
मग सांगा कशी दिसते मी.
चुलीत भाजलेल्या वांग्यागत.
काय
सांगतो सांगतो.
कशी दिसते सांगा लवकर. कटरीना कॅप.
नाही नाही, कादर खान का दिसतेस.
मग काय?
नाही नाही, सांगतो सांगतो.
हा सांगा लवकर. करिश्मा कपूर.
नाही नाही, करापलेल्या वांग्या का दिसतेस.
मग काय तुझ्या तर आता.
सांगतो सांगतो सांगतो.
हा सांग लवकर.
क क क नाही,
उषा चव्हाण.
नाही नाही, उपल्या का दिसतेस नाही नाही नाही, सॉरी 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 सॉरी.
मग तुझ्या तर आता.
खरं
बघ शेवटचं विचार तुई, खरं खरं सांग कशी दिसते मी.
खरं खरं सांगू?
हा
थांब थांब, उठतो. खरं सांगू?
हा खरं खरं सांग. ऐश्वर्या रायगत.
नाही नाही, अस्वाला का दिसते?
तुझ्या तर आता.
सॉरी, बाहेर दिसतेस, ऐश्वर्या का दिसतेस बस का.
हा आता कस?
हा हा,
इसल्या ह्या वर्षी तरी तुझ्या बायकोची डिलिव्हरी होईल का नाही?
ए गप म्हाताऱ्या, जाऊन झोप जा घरात.
18 वर्षे झाली तरी डिलिव्हरी होती.
18 वर्ष होते ना 40 वर्ष होते, तुला काय करायचंय?
तुमच्या एवढं झालं पोरगा येणार आहे बाहेर. अगं चंपा, एवढी वर्ष झालं अजून डिलिव्हरी झालेली नाही, ह्या वर्षी तरी होईल का?
हा ह्या वर्षी होत्या 100%.
बरं बरं, नाही झालं तर शिजर करूया.
कुत्र्या सीझर नाही करायची, नॉर्मल झाली पाहिजे. मला भ्या वाटतंय, ह्यासाठीच थांबले मी आतापर्यंत.
नॉर्मल डिलिव्हरीच्या नादात 18 वर्ष झालं पोरग पोटात घेऊन फिरतेस, पोरग पोटात म्हातारा होयाचं.
जाते मी घरला, मला नाही यायचं दवाखान्यात.
अय अय अय, चल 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 चल, चिड नको, चल. अय पुजारी मामा, काय गडबड?
हा पूजा चालू आहे, काळा बिरबुका सपलाय तो नाही निघाली.
काळा बिरबुक्का पाहिजे राव का?
होय.
थांबा देतो एक मिनिट. हा ही जरा बास का आणि देऊ?
भारी आहे की काढ अजून आबिराचं दुकान टाकूया आपण.
बर बर.
तुझ्या तर आता.
सॉरी सॉरी सॉरी. अगे चल लवकर.
अहो पोटात दुखा लागले जोरात पोट.
काय कवा नाही ती पोटात दुखायला लागले. चल चल लवकर, चल चल चल, आज होते वाटते डिलिव्हरी, चल चल.
काय पाहुणं झाली का नाही डिलिव्हरी?
घेतलंय डिलिव्हरीला, होईल आता.
अभिनंदन, मुलगा झाला तुम्हाला.
काय? चला चला बघूया. अगे पोरग कुठे आपलं?
अहो या खाटो मावत नव्हतं म्हणून त्या खाटो ठेवलंय बघा.
हा, एवढं मोठं. हा, हे काय पोरला आत्ताच दाढी मिशायला द्या.
अरे बुरट्या, 18 वर्षांनी पोरग झाले तुला, मग दाढ्या मिशी येणारच की पोराला. तरी तुम्ही अजून खाली बघितलेलं नाही सा.
खाली काय?
पाय केस पण आले तू.
हा,
चेक बी करून देणार. मग तुम्हाला चेक करून दाखवतो हाय का जीवन.
उचला बाळा, बाळा, उठ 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 बाळा.
उचला, रडू नको रडू नको.
केवढं पोर काय बाबा. उठ उठ बाळा उठ.
पालत का पालत का पालत का? धरा पाय धरा पाय धरा.
दुरी आण दुरी.
माकडानू लागलाय का बघा आधी पोराला माझ्या.
आया माकडाने पाडलंय मला लय जोरात. ऐकायला लय जोरात लागलंय.
अरे काय बरं आहे ते पोरग?
अरे बरं नाही डॉक्टर म्हणत्या, मला पाडलंय लागलंय सांगतोय मी तुला.
भुका लागली असतील बहुतेक याला, त्यामुळे रडतंय.
अरे बघा नाही लागलंय मला लागलंय.
धरा धरा धरा.
आईला माझी काय भाषा कळणं झाल्या वाटते असली. लागलंय मला सोडा.
बर चला पोराला घेऊन घरला जाऊया.
एवढ्यात कुठं 4 दिवस ठेवलं पाहिजे दवाखान्यात. डिलिव्हरी झाले झाले घरला नेत नाहीत पोराला.
घ्या बसणाऱ्या, म्हणजे तुझी दवाखान्याची भर करायला हवी. आधीच जुनवान पोरग झालं या.
बर बर जावा घेऊन मग.
आया बका लागले त्या मला.
अगे पोराच्या पोटात दुखते का बघ जरा.
आलेले बाळा, काय दुखतोय तुझं?
आया मला बका लागले त्या बुका.
पोटात दुखतोय वी?
पोटात नाही भुका लागली त्या बुका.
काय होतंय बाळा तुला?
आईला मी काय बोलते ते आज कळत नाही वाटतंय.
डॉक्टर, पोराचं डोसकं दुखतंय, डोसक्यावली गोळी द्या इंडोपार.
अहो इंडोबर बारक्या पोरासनी नाही चालत.
काय चालतंय ते द्या.
बर बर देतो देतो.
ये बाळा, मी घेते तुला उचलून. आलेले बाळा, लागलं काय तुला?
आईच्या गावात पाडलंय आणि इकडचं लागलंय काय?
आलेले गप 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 रडू. अगं आई ग, मेले मी. पोटात होतं तवा जड लागत नव्हतं, पण आता आवरण झालं या.
बरोबर, चला चला उचला त्याला.
घ्या तुम्ही.
बाला बाला आईला 2 क्विंटलचं पोरग झाले.
चला की लवकर.
अगं थांब की जरा,
भारी वाटतंय, भारी वाटतंय, भारी वाटतंय तिच्या आईला.
काय म्हणतोय हो?
चला बारशाची वेळ निघून चालल्या, लवकर या.
मागे सरका, मागे सरका.
ए पाडदेशी नाव ठेवा ना मोकळवा.
आधी पाळणा म्हणा, मग नाव ठेवा.
अव म्हणा पाळणा.
अगं मला वेगळ्या पद्धतीच्या येते या.
असं दे, कसा येते तसा म्हणा.
बर बर म्हणतो. पहिल्या दिवशी जन्मल बाळ, त्यानं बघितला पिक्चर नाळ, दाढी मिशामुळे झाला या गोळ, बाळा तू दूर तू. दुसऱ्या दिवशी हेमा मालिनी बाळाची करती अनानी धोनी, धर्मेंद्र सोबत गाती गाणी, जू बाळा जू जू रे जू.
आईला बाला पिक्चर झालाय ना
तिसऱ्या दिवशी झाले सगळे आतुर, कव्वाली गातो या ऋषी कपूर, डायलॉग मारतो या अनिल कपूर, जुबा जुजू रे जू. चौथ्या दिवशी आली अरे का, करीना देते या बाळाला झोका, परशाची घेते ती बाळाचा मुका, जुबाळा जुजू रे जू.
असलाच तू पायना.
आले बाळाचे मामा आले.
थांबा, मी म्हणतो पायना.
आईला हाड मोडली माझे, कवळे कवळे हाड.
काय बोलतेस बोरा?
आईला या मामाला पण माझी भाषा कळणार, कुणालाच काय कळणार मी बोलते ते.
दादा म्हणतो पाळणा.
म्हणतो चपटी देणार काय?
झालं वाटायला लाग तिकडे.
नाही नाही, म्हणतो म्हणतो. पहिल्या दिवशी जन्मल बाळ, दारू पेल्यामुळं झाला या घोळ. चकण्याला आणा मला मटन, मटन नसलं तर आणा चिकन, जुबा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी घेतली थोडीशी मिकाची, बाळाच्या मामीनं मारली या पोटात गुच्ची, जुबा जुजू रे झू.
ए बंद कराय तुझा पाळणा, तुझा पाळणा ऐकून पोरग दारड होईल माझं.
राहू दे दाजी, 90ला 30 रुपये देता का?
अरे घेतले ते आधी उतरू दे, चल तिकडे वाटायला.
आयला थांबा, पोराची पप्पी घेतो.
बर, बाळाचं नाव ठेवा लवकर, मुहूर्त निघून चाललाय.
अगे शिरपा नाव कसं वाटतंय तुला?
घे बसा, छगन नाव ठेवायचं.
चांगलं काहीतरी नाव ठेवा तुमच्या तर.
ही बघा पोरग रडून इशाऱ्यानं सांगतय, त्याला पण आवडलंय नाव.
आईला मी काय बोलते काय कळलं झालं यासने.
आले ले बाळा, काय नाव ठेवूया तुझं?
ओय मोठा ओय भाऊ.
घे बसा, त्याला काय बोलाय तर येतावा, त्याला विचारायला लागलायसा. छगनच ठेवायचं नाव.
ठीक आहे, छगन तर छगन.
आईच्या गावात जगन नको नाव ठेवू सगळं आत्ता कळलं बारक्या पोराचं काही दुःख असतंय ते.
अरे ले ले बाळा रडू नको.
ए पुरी, आधी नाव घे, मग बाळाचं नाव कानात कुर करून म्हणायचं असतं.
घेते की नाव. 18 वर्ष पोरगा पोटातच होतं, कारण तो डॉक्टर होता येडा. आता झालाय मला यो पेडा. विशाल रावांचं नाव घेते, ते आहेत बिनकामाचा रेडा.
ए ग बसा, मी पण नाव घेणार आहे आता.
घ्या घ्या नाव, बापायचं तुम्ही पोराचं घेतलंच पाहिजे नाव.
आ घेतो की ऐका, 18 वर्षानं पोरग झाल्यामुळं चंपा झाल्या पाखुळी, मावशी जरा टाळी. चंपाकलीचं नाव घेतो, ती आहे म्हशीगत काळी.
माकडा, माझी इज्जत काढतीस वी.
चेष्टा केली अगं.
बरं, तुमचं छगन नाव फिक्स झालं असलं तर बाळाच्या कानात कुर करून नाव ठेवा की.
तुम्हीच ठेवा की.
बरं बरं ठेवते. आमच्या छगनला खेळायला न्या कुर.
आईच्या गावात डोलीनं कानाचा पडदा फाडला पाक. आता कळलं बारकी पोरं बहिरी का होती ती, याच्यामुळेच होती ती.
चंपा, तू पण कर कुर.
हा, करते की. आमच्या छगनला खेळायला न्या.
मी पण करू काय कुर?
अय बाबा, तू कुर करशील, पोरग चक्कर येऊन पडल तुझ्या दारूच्या वासाने.
का बसा, पोराचा मामा आहे तो, त्यानं केलंच पाहिजे करू.
ठीक आहे. अय मामा, कानात कूर करायचा आहे, डोंगणात कूर करायचं नाही.
गबसा.
पोरांना टूर केलं की उडून जाशील.
गबसा दाजी, मला कळतंय सगळं. आमच्या छगनला खेळायने कुर.
मामाला एका ठुसकीत पडला दारुड्याला.